नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swati आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चटरपटर अशी एक स्नॅक डिश बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे चटणी जी आहे ती बनवून घेते. चटणीसाठी मी इथे लसण जो आहे तो फक्त असं छान हातावर जो आहे तो चोळून घेतलेला आहे आणि त्यासोबतच शेंगदाणे पण घातलेले आहे. जर आपल्याकडे सुक्या लाल मिरच्या असेल तर त्या घालू शकता किंवा ओल्या असल्या तरी चालेल. तर मी इथे ओल्या लाल मिरच्या घातलेल्या आहे आणि जर आपल्याकडे मिरचीच नसेल तर आपण तिखट देखील घालू शकतो त्या चटणीसाठी. आणि इथे आपण भाजी बनवण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. मी इथे हिरव्या मिरच्या, लसण, आलं, थोडीशी सोप घेतलेली आहे 1 चम्मच आणि 2 ते 3 चम्मच धने घेतलेले आहे. आणि हा सर्व मसाला जो आहे तो आपल्याला थोडासा जाडसर असा काढून घ्यायचा आहे. मिरच्यांचे इथे मी तुकडे करून घेतलेले आहे, ज्याने की मिक्सरमध्ये फिरवले की एकसारखं आपलं छान क्रश असं बॅटर जे आहे ते तयार होऊन जाईल. आता मी इथे रवा जो आहे तो 10 मिनटं जो आहे तो भिजत घातलेला होता. रवा व्यवस्थित भिजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. इथे आज आपण बनवणार आहोत वडापाव. तर त्यासाठी आपल्याला बेसन पीठ इथे व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे बेकिंग सोडा वापरलेला नाही आहे आणि बेकिंग पावडर देखील कुठल्याही प्रकारचं इनो वगैरे काहीच घेतलेला नाही आहे. फक्त रवा आणि इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जर आपल्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर आपण फक्त रव्यापासून देखील रवा देखील ॲड केला तरी पण आपलं बॅटर जे आहे ते छान असं क्रंची होईल. जे आपण वडे तळूत ना त्याने छान असं क्रिस्पी होतील आपले वडे. आणि जर नसेल तांदळाचं पीठ तर चिमूटभर आपण सोडा घालू शकतात किंवा रवा आणि तांदूळ जरी आपल्याला घालायचं नसेल तर स्किप करून आपण थोडासा त्याच्यामध्ये सोडा घालू शकतात. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे आणि काहीच घातलेलं नाही, हळद देखील घातलेली नाही आहे. फक्त आपलं बॅटर जे आहे ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. रवा जो आपण घालतो ना तर त्याने काय होतं, आपण जो वडा तळतो तो अगदी छान असा क्रिस्प लागतो, तेलकट होत नाही. आता जे आपण चटणीसाठी साहित्य काढलेलं होतं त्या चटणीमध्ये इथे आपण 2 पाव घालणार आहे. त्याने काय होईल, आपली चटणी छान अशी मिळून येईल आणि जास्त स्पायसी होणार नाही. तर ते पाव आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आणि भाजून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते काढून घ्यायचे. आता इथे आपण सर्वप्रथम बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. बटाटे मी इथे बॉईल करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला त्याला फोडणी घालायची आहे. जी हिरवी मिरची, लसण, आलं आपण धने आणि सोप घेतलेली होती फक्त तेवढंच घालणार आहे. अगदी सुरेख फ्लेवर येतो. नक्की आपण हा मसाला ट्राय करून एकदा भाजी करून बघा. अगदी आपण जो सोफ आणि धने घालणार आहे त्यांनी अगदी फ्रेश त्याचा फ्लेवर येतो.
तेल मी इथे थोड्या प्रमाणातच घातलेलं, कारण की आपल्याला तळून घ्यायचं आहे म्हणून. आणि फक्त हे सर्व मसाले जे आहे ते भाजल्यानंतर इथे थोडीशी हळद घालून आपण जे बॉईल केलेले बटाटे आहे ते यामध्ये घालून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर हा जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे त्यांनी अगदी जो मार्केटमध्ये आपण वडापाव किंवा समोसा खातो त्याच्यापेक्षाही सुरेख चव होते. नक्की आपण ट्राय करून बघा. आणि छान असं आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर परतले की त्यामध्ये जे मॉइश्चर वगैरे असते ते सर्व निघून जातं आणि लगेच एका साईडला आपल्याला त्याचे गोळे तयार करून घ्यायचे, बॉलसारखे आपल्याला ज्या शेपमध्ये हवे असेल त्या. आता चटणीसाठी मी इथे थोडंसं जे आपण बेसन पीठ भिजवून घेतलेलं होतं ना, तर ते तेलामध्ये अशा प्रकारे आपल्याला सोडून घ्यायचं आहे. आपण बोटाने देखील सोडू शकतो. त्यांनी असे बारीक असे शेव गाळून घ्यायचे आणि हे आपल्याला चटणीमध्ये घालून घ्यायचे. जर आपल्याकडे वेळ नसेल तर आपण जर आपल्या घरामध्ये शेव असतील तर आपण शेव घालून देखील ही चटणी बनवून घेऊ शकतात. वडापावची ही चटणी आपण ट्राय करा, अगदी छान असं स्पायसी असा फ्लेवर येतो. तर हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. मी इथे थोडंसं तिखट पण घालून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण इथे वडे तळून घेऊया. तर वडे तळण्यासाठी आपण एकदाच वडे जे आहे ते छान त्याचे बॉल बनवून ठेवू शकतात आणि लगेच मग बेसन पिठामध्ये डीप करून आपल्याला त्याचे वडे तळून घ्यायचे. बेसन पिठाचं बॅटर जे आहे ते जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही बनवायचे, थोडंसं मीडियम असं बनवायचं आहे. तर त्याने काय होईल, अगदी छान असं क्रिस्प त्याला फ्लेवर येईल. आणि फ्लेम जी आहे ती जास्त हाय नाही बनवायची, लो टू मीडियमवरच छान क्रिस्प असं आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. आणि लास्टला आपल्याला काढताना नंतर फ्लेम जी आहे ती वाढवून घ्यायची आहे. तर आपण हा वडा जो आहे तो बिना सोड्याचा बनवलेला आहे आणि बिलकुल तेलकट झालेला नाही आहे आणि छान असं क्रिस्पी झालेलं आहे. आणि वडे तळल्यानंतर मिरचीला मधोमध कट करून मिरची देखील आपल्याला छान अशी तळून घ्यायची आणि त्याच्यावर मीठ घालायचं आहे. त्यांनी जे आहे चवदार लागते आपलं वडापाव. तर इथे पाव जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे. आपण हे चटणीसोबत सर्व करू शकतात किंवा तसेच देखील गरमागरम खाऊन घेऊ शकतात. जर पुदिन्याची चटणी असेल तर ती देखील लावू शकतात. लहान मुलांना टोमॅटो केचप लावून देऊ शकतात किंवा फक्त पाव आणि वडा आपण मिरचीसोबत एन्जॉय करू शकतात. अगदी सुरेख अशी टेस्ट झालेली आहे आणि चटणी जर आपण त्यावर घेतली तर खूप सुरेख चव येते. तर मार्केटमधून आणल्यापेक्षा आपण मुलांना हे घरच्या घरी हेल्दी जे आहे ते बनवून देऊ शकतात हायजेनिक पद्धतीने. तर आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणे की अशाच काही नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. वडा बघू शकतात, अगदी एकसारखं टेक्स्चर झालेलं आहे, बिलकुल तेलकट झालेला नाही आहे आणि छान अशी त्याची चव झालेली आहे. जरी आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल तर आपण हे बनवून देखील सोबत घेऊन जाऊ शकतात. मुलं जे आहेत ते आवडीने खातील, हेल्दी अशी आपली ही डिश.